Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरची आत्ताच्या घडीची मोठी बातमी. पारनेर तालुक्यात महिलेला मारहाण करून विनयभंग, जातीवाचक शिवीगाळ प्रकरणी राहुल झावरे यांच्यासह चोवीस लंके समर्थकांवर गुन्हा दाखल.
अहमदनगर महानगरपालिकेच्या
पारनेर तालुक्यातील एका गावात महिलेला मारहाण करून तिचा विनयभंग केल्याप्रकरणी आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी खासदार निलेश लंके समर्थक राहुल झावरे यांच्यासह चोवीस समर्थकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर येथील तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून तो पारनेर पोलिसांकडे वर्ग करण्यात आलाय. दोन दिवसांपूर्वीच राहुल झावरे यांच्यावर पारनेर येथे प्राणघातक हल्ला झाला होता. माजी खासदार सुजय विखे समर्थकांनी हा हल्ला केल्याचा आरोप करण्यात आला होता.
अहमदनगर महानगरपालिकेच्या.
आता झावरे यांच्यासह चोवीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे पारनेर तालुक्यातील लंके आणि विखे समर्थकांमध्ये संघर्ष चिघळण्याची चिन्ह आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.